नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, प्रियाची खूप चिडचिड होत असते. आता प्रिया मनाशीच म्हणते, याला मदत करायला गेली तर हा माझ्यावरच उलटला आहे. मग काय तर म्हणे की सायली आणि अर्जुनला त्या एक्सपोला जाण्यापासून थांबव. याला बोलायला काय जातं, याच्या बापाचं काय जातं, आता मी काय करू म्हणजे सायली आणि अर्जुनला थांबवता येईल. आता प्रियाच्या मनात विचार चालू असतो. तर दुसरीकडे सायलीही अर्जुनला बाहेर घेऊन जाते आणि हे दृश्य प्रियाने पाहिलेलं असतं. प्रिया मनाशीच म्हणते की एवढ्या रात्री आता ही दोघं कुठे भटकायला निघाली आहेत, परंतु या दोघांवर मला लक्ष ठेवावंच लागेल. आणि म्हणूनच आता चोर पावलांनी प्रियाही त्यांच्या मागे मागे त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी जाते. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन बाहेर मोकळ्या हवेत फिरण्यासाठी आलेले असतात. आता अर्जुन चप्पल घालतो आणि मोकळ्या हवेत येत असतो, परंतु सायली मात्र अनवाणीच आलेली असते. सायली म्हणते, बघा ना किती छान वाटतंय मोकळ्या हवेत. आता ह्यांचं बोलणं प्रिया ऐकत असते. अर्जुन म्हणतो, हो ना. तर सायली म्हणते, या मोकळ्या हवेत फिरल्यानंतर खरंच खूप मोकळं वाटतं. किती थंड आणि गार वारा सुटलाय ना, नशीब पाऊस नाहीये आणि म्हणूनच निसर्गाचा आस्वाद घेता येतोय. अर्जुन म्हणतो, हो ना, आजकाल निसर्गाचा आस्वाद घ्यायला तरी कुठे येतोय. म्हणजे घरातून बाहेर पडलं की ऑफिस आणि ऑफिसमधून घरी यायचं तर कारमधून, आणि निसर्गाची हवा तर नाहीच. ए सी लावायचा आणि शांत घरी यायचं. याशिवाय माणूस त्या निसर्गाच्या सानिध्यात गेलाचही कुठे. आजकालच्या या धावपळीच्या जीवनात माणूस निसर्गाला विसरत चालला आहे. सायली म्हणते, तेच तर दुर्दैव आहे, या निसर्गाने काय काय दिले आपल्याला, परंतु या निसर्गाचा आपल्यालाच विसर पडू लागला आहे. परंतु हा निसर्गाचा विसर पडणं हे खरंच खूप चुकीचं आहे. आज या निसर्गामुळे आपल्याला सगळं काही मिळत आहे आणि हळूहळू हा निसर्गच आपल्यापासून दूर जात आहे. आता सायलीचं हे बोलणं अर्जुनलाही पटत असतं. सायली म्हणते, खरं तर निसर्गाच्या सानिध्यात जेवढा वेळ घालवता येईल तेवढा घालवता आला पाहिजे. अर्जुन म्हणतो, हो. तर सायली म्हणते, खरं तर थंड हवा मिळावी म्हणून थंड हवेच्या ठिकाणीच जायला हवं असं काहीच नाही. खरं तर घराबाहेर पडलो आणि निसर्गाच्या सानिध्यात एकरूप झालो तर तिथेही थंड हवा मिळूनच जाते. असं म्हणत सायली आणि अर्जुनच्या गप्पा चालू असतात. प्रिया मनाशीच म्हणते, यांच्या काय नक्की गप्पा चालल्या आहेत, या निसर्गाचंच फक्त बोलतायत. खरं तर उद्याचा नक्की प्लॅन काय आहे, उद्या नक्की एक्सपोला का जात आहेत याबद्दल तर काहीच बोलत नाही आहेत. यांचं बोलणं ऐकण्यात काही अर्थच नाही आहे. खरं तर आता मला काहीतरी पाऊल उचलावंच लागेल. यापेक्षा एक काम केलं तर, आयत्या बिळावर नागोबा डोलत आहे, त्यालाच जर कामाला लावलं तर. आता तर मला त्यालाच कामाला लावावं लागेल. कारण कसं आहे ना, सायलीच्या दुखत्या नसीवर जर आपण पाय ठेवला तरच सायली तिथे जाण्यापासून थांबू शकते. तर आता प्रिया तिथे उभी राहून प्लॅनही करत असते आणि सायली आणि अर्जुनचं बोलणंही ऐकत असते. परंतु सायली आणि अर्जुन यांच्या फक्त निसर्गावरच गप्पा चालू असतात आणि म्हणूनच प्रिया शेवटी नागराजला फोन करण्यासाठी आणि आपला प्लॅन वर्क करण्यासाठी तिथून निघून जाते. तर इकडे सायली अर्जुनच्या पायात पाहते तर चप्पल असतं. सायली म्हणते, हे काय अहो, काय हे, चप्पल घालून कोणी शतपावली करतं का?
अहो या निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला आस्वाद घ्यायचा आहे असं तुम्हीच म्हणालात ना, आणि तुम्ही चप्पल घालून. अर्जुन म्हणतो नाही नाही, मला चप्पलशिवाय जमणारच नाही. सायली म्हणते तुम्ही काढा बरं चप्पल. परंतु अर्जुन काही केल्या चप्पल का काढायला तयारच नसतो. सायली म्हणते तुम्ही माझं ऐकणार नाही आहात का? अर्जुन म्हणतो नाही, मला चप्पलशिवाय जमणारच नाही. सायली म्हणते बरं मी एक काम करू का, मी तुमच्या ऑफिसचे शूज घेऊन येते आणि मौजेही घेऊन येते, म्हणजे तुम्हाला कसं बरं पडेल. असं म्हणत सायली थोडी रुसलेली असते. आता सायलीला रुसलेलं पाहून अर्जुन म्हणतो नाही, सगळं परवडेल, परंतु बायकोचा रुसवा काढणं परवडणार नाही, त्यापेक्षा चप्पलच काढलेलं बरं. असं म्हणत आता अर्जुन चप्पल बाजूला ठेवतो आणि त्यानंतर सायलीला विचारतो आता ठीक आहे? आता मात्र सायली खुश होते. तर दुसरीकडे नागराज मात्र नेहमीप्रमाणे गेम खेळत असतो. आता प्रिया फोन करते तर इकडे नागराज म्हणतो काय झालं, हिला काही नवऱ्याच्या बाजूला झोप लागत नाही आहे का? असं म्हणत आता नागराज प्रियाचा फोन कट करतो. आता प्रिया पुन्हा एकदा नागराजला फोन करते. आता गेमच्या नादात असणारा नागराज पुन्हा एकदा प्रियाचा फोन कट करतो. मात्र प्रिया काही फोन करायची थांबत नाही. आता प्रियाचा सतत फोन येतो, त्यामुळे नागराज खूप चिडलेला असतो. नाईलाजाने फोन उचलतो आणि विचारतो काय चाललंय तुझं एवढ्या रात्री, ही काही वेळ आहे का फोन करायची, तुला कळतंय का किती वाजले आहेत? तर प्रिया म्हणते की हो मला तेवढं कळतं, परंतु एवढ्या रात्री तुम्ही एवढे कशात बिझी आहात, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांसोबत काही मीटिंग वगैरे चालू आहे का? असं म्हणत ती नागराजला चांगलाच टोमणा मारते. तर नागराज म्हणतो बोल, कामाचं काय ते बोल. तर प्रिया म्हणते उद्या सायली आणि अर्जुन एका बिझनेस एक्सपोमध्ये जाणार आहेत आणि त्यांना तिथे जाण्यापासून आपल्याला थांबवावं लागेल. तर नागराज प्रियाला विचारतो हो का, मग तू तिथे काय करतेस, हे सगळं काही तुलाच करायचं आहे. तर प्रिया म्हणते हो, म्हणजे तुम्ही फक्त या सगळ्यावरचं लोणी खाण्यासाठी, मलाई खाण्यासाठी आहात का? अहो तुम्ही तर काहीच करत नाही आहात. तर नागराज म्हणतो तुला त्याच्या घरात का ठेवलं आहे, हेच करण्यासाठी ना? असं म्हणत नागराज प्रियावर चिडलेला असतो. प्रिया म्हणते परंतु तुम्हालाच आता त्यांना थांबवावं लागेल. नागराज म्हणतो माझ्याकडे काही रिमोट आहे का, म्हणजे रिमोट दाबला की अर्जुन थांब, रिमोट दाबला की सायली थांब, अगं तू तिथे आहेस मग तूच काहीतरी कर. तर प्रिया म्हणते हो, रिमोट दाबूनच तुम्हाला आता थांबवायचं आहे. आता हे ऐकल्यानंतर नागराजला धक्का बसतो. तर प्रिया म्हणते की हो, त्या रिमोटने, ज्या रिमोटचं नाव आहे प्रतिमा किल्लेदार. आता नागराज म्हणतो काय, प्रतिमा किल्लेदार? तर प्रिया म्हणते की हो, प्रतिमाला काही झालं तरी सायली खूप हळवी होते आणि सायलीसाठी प्रतिमा ही खूप महत्त्वाची आहे आणि ज्यावेळी त्या दीडशाण्या बाईला काहीतरी होईल त्याचवेळी सायली आणि अर्जुन तिथे अडकतील आणि अर्ध्या मेंदूच्या बाईच्या तिथे सायली आणि अर्जुन अडकलेत तर त्यांना एक्सपोला जाता येणार नाही आणि आपला प्लॅन अगदी वर्क होऊ शकतो. तर नागराज म्हणतो पण मी आता काय करायचं आहे म्हणजे तिच्यासाठी? तर प्रिया म्हणते असं काहीतरी करा की ज्यामुळे तिला त्रास होईल आणि तिला त्रास झाला तर सायलीला त्रास होईल. नागराज म्हणतो आत्ता आणि या क्षणाला? प्रिया म्हणते की हो, तुम्हाला आत्ताच काहीतरी करावं लागेल आणि आता ठरवा काय करायचं ते. नागराज म्हणतो तू सांग ना. प्रिया म्हणते का, मी का सांगायचं, आता तुमच्या डोक्याचा वापर करा आणि तुम्हीच ठरवा. आता प्रियाच्या या बोलण्याचा नागराज विचार करत असतो. तर दुसरीकडे सायली अर्जुनला अनवाणी पायाने गवतावरून चालवायला शिकवत असते. आता अर्जुन चालत असतो. सायली म्हणते, थांबा अहो, असं नाही, डोळे बंद करा आणि एक एक पाऊल पुढे टाका आणि बघा या थंड गवताने किती मन प्रसन्न आणि आपल्याला मोकळं वाटतं. आता सायली आणि अर्जुन एकमेकांच्या साथीने अनवाणी पायाने थंड अशा गवतावर चालत असतात. आता अर्जुन त्याच्या आठवणी सांगत असतो. अर्जुन म्हणतो, आम्हीही गार्डनमध्ये असेच अभ्यास करायचो. असं म्हणत आता दोघंही गप्पा गोष्टी मारत अनवाणी पायाने शतपावली करत निसर्गाच्या सानिध्यात एकरूप झालेले असतात. आता सायली अर्जुनकडे पाहत असते आणि अर्जुन डोळे बंद करून सायलीबरोबर शतपावली करत असतो. आता सायली खुश असते आणि अर्जुनही खुश असतो. तर दुसरीकडे आता नागराजला मात्र काहीच कळत नसतं. आता ती प्रिया नागराजवर चिडते आणि म्हणते, तुम्हाला सगळंच काही एक्सप्लेन करून सांगावं लागतं का? अहो तुम्हाला एवढंही कळत नाही का? ती अर्धा मेंदूची बाई जर आजारी पडली, तिचा एखादा अपघात झाला आणि ती जर आडवी पडली तर सायली तिच्यासाठी धावत पळत तिथे येणार आणि ती तिथे आल्यानंतर ती प्रतिमाची काळजी घेणार आणि अशामुळेच अर्जुनही तिथे येणार, म्हणजे सायली आणि अर्जुन तिथेच अडकणार. आता नागराज म्हणतो, कळालं, म्हणजे असा एखादा अपघात किंवा असं काहीतरी घडवून आणायचं आहे की ज्यामुळे प्रतिमा अंथरुणाला आडवी पडेल आणि त्यामुळे सायली तिची काळजी घेण्यासाठी इथे येईल आणि तिच्या मागोमाग अर्जुनही येईल आणि मग ते जाऊ शकत नाही, असंच तुला म्हणायचं आहे ना? तर प्रिया म्हणते, कळलं बाबा एकदाचं. नागराज म्हणतो, काय म्हणालीस? प्रिया म्हणते, काही नाही काही नाही, तुम्ही एक काम करा, आता असं काहीतरी घडवा की ज्यामुळे त्या अर्धा मेंदूच्या बाईचा मेंदू अख्खा खिळखिळा व्हायला पाहिजे. नागराज म्हणतो, कळालं, आता फोन ठेव. असं म्हणत नागराज प्रियाचा फोन ठेवतो आणि विचार करू लागतो की काय करावं. आता काही करून त्या प्रतिमाला त्रास द्यावाच लागेल आणि त्यासाठी काहीतरी करावं लागेल. अपघात नाही, एवढ्या रात्री अपघात घडवणं शक्य नाही आहे, मग आता काय करू, हा विचार नागराजच्या मनात असतो. आणि त्याचवेळी त्याच्या लक्षात येतं, प्रतिमा कशाला घाबरत नसेल परंतु आगीला मात्र जास्त घाबरते. आणि नागराज मनाशीच म्हणतो, आग आग अशी गोष्ट आहे की जिला प्रतिमा भयंकर घाबरते आणि तिचा मेंदू नक्कीच यामुळे खिळखिळा होऊ शकतो. आणि म्हणूनच आता नागराज बाहेर आग पेटवायचं ठरवतो की ज्या आगीला घाबरून प्रतिमा आत्या पूर्णपणे आजारी पडू शकतात. तर दुसरीकडे मात्र नागराजच्या मनात विचार येतो की सुमन मात्र झोपली नसेल आणि सुमनला जर वहिनीचा आवाज आला तर धावत येईल वहिनी वहिनी करत. आणि म्हणूनच सुमन काकूंना नागराजने रूममध्येच बंद केलेलं असतं. दरवाजाची नकळतपणे त्यांनी कडी बंद करत आता आपला प्लॅन वर्क करायला सुरुवात केलेली असते. इकडे प्रतापराव आपल्या मित्राला फोन करतात आणि विचारतात, काय मग उद्या तू येणार आहेस ना बिझनेस एक्सपोला? तर आता प्रतापराव म्हणतात, अरे हो, मला माहीत आहे की निवडक व्यक्तींनाच आमंत्रित केलं गेलं आहे, परंतु त्या लिस्टमध्ये तुझं नावही मला दिसलं आणि म्हणूनच मी तुला फोन केला आहे, तू येणार आहेस ना? तर आता प्रतापरावांचे मित्र होकार देतात. प्रतापराव फोन ठेवतात. आता प्रतापराव पाहतात तर कल्पनाताई सगळ्या साड्या बेडवर मांडून बसलेल्या असतात. प्रतापराव विचारतात, अगं कल्पना हे काय करतेस, तू कपाट आवरतेस का? कल्पनाताई म्हणतात, नाही हो, कपाट वगैरे आवरत नाहीये, उद्याची तयारी. प्रतापराव म्हणतात, काय तर कल्पनाताई म्हणतात, हो ना, अहो मी तुम्हाला शोभली तर पाहिजे ना. प्रतापराव म्हणतात, अगं कल्पना, अगं तू अशीही मला शोभतेस, असं काही नाही की तू यामध्येच मला शोभून दिसणार आहेस. कल्पनाताई म्हणतात, अहो हो, परंतु उद्या तुम्हाला तिथे आमंत्रित केलं गेलं आहे. प्रतापराव म्हणतात, कल्पना, फक्त आपल्याला आमंत्रित केलं आहे, तिथे आपल्याला बोलावलं आहे, आपल्याला कुठला अवॉर्ड वगैरे मिळणार नाही आहे. कल्पनाताई म्हणतात, अहो तरीसुद्धा हा तुमचा मानच आहे ना. एवढ्या पनवेलमध्ये दहा जणांच्या मध्ये तुमचं जर नाव असेल आणि तुम्ही जर चमकून दिसत असाल तर तुम्हाला तुमची बायकोही तेवढी शोभून दिसायला हवी ना. प्रतापराव म्हणतात, हो का? तर कल्पनाताई म्हणतात की हो, आता तिथे गेल्यानंतर प्रतापराव सुभेदारांची बायको म्हणून मलाही तेवढं चमकायचं आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला विचारते मी कोणती साडी नेसू. असं म्हणत कल्पनाताई प्रतापरावांना साड्या दाखवतात. आता प्रतापराव त्यातील एक साडी सिलेक्ट करतात आणि म्हणतात, ही साडी तुला खरंच खूप छान दिसेल. कल्पनाताई खुश होतात आणि म्हणतात, हो का, खरंच? प्रतापराव म्हणतात, हो कल्पना. आता कल्पनाताई आणि प्रतापरावही खूप खुश असतात. तर दुसरीकडे नागराजने बाहेर आग पेटवलेली असते आणि मोठ्याने आवाज देत म्हणतो, देसाई आता बघा, आता तर तुमच्या कुंपणात एकही आमचा कचरा येणार नाही. तुम्हीच म्हणत होता ना की किती पालापाचोळा पडला आहे, तुमच्यामुळे आम्हाला त्रास होत आहे. आता बघा बघा, उद्यापासून तुम्हाला अजिबात पालापाचोळा दिसणार नाही, एक पानही दिसणार नाही. आता मी सगळ्या पाल्यापाचोळ्याला आग लावून टाकली आहे, या बाहेर. परंतु आता ही नागराजची ओरड प्रतिमा आत्यांसाठी असते. आता अजूनही प्रतिमा आत्या बाहेर येत नाही आणि म्हणूनच नागराज मनाशीच म्हणतो, ही कुठे राहिली आहे, हिला एवढा आवाज जात नाही आहे का, एव्हाना बाहेर यायला हवी होती. आता प्रतिमा आत्या बाहेर याव्यात यासाठी नागराज पुन्हा एकदा ओरडत म्हणतो, देसाई आता कुठे लपून बसलाय, या बरं बाहेर, आत्ता या आणि बघा मी कशी साफसफाई केली आहे. तर त्याचवेळी प्रतिमा आत्या बाहेर येतात आणि म्हणतात, काय झाले भाऊजी, अहो तुम्ही एवढ्या मोठमोठ्याने का बोलत आहात? नागराज म्हणतो, ते देसाई ते मला सकाळी म्हणत होते की तुमच्या आवारात किती हा कचरा आहे आणि तुमच्या या कचऱ्यामुळे आम्हाला त्रास होत आहे, आमच्या कुंपणात पालापाचोळा येत आहे आणि म्हणूनच बघ ना वहिनी, मी सगळ्या पाल्यापाचोळ्याला आग लावली आहे, बघ बघ. असं म्हणत ते प्रतिमा आत्यांना तो पालापाचोळा दाखवतात. परंतु ती आग पाहून प्रतिमा आत्या खूप घाबरून गेलेल्या असतात. अशी दगदगती आग पाहताच प्रतिमा आत्यांना त्यांचा भूतकाळ आठवतो. वीस बावीस वर्षापूर्वी आपणही अशा धगधगत्या आगीमध्ये जळून जात होतो हे प्रतिमा आत्यांच्या लक्षात येतं. प्रतिमा आत्या स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतात. नागराज म्हणतो, वहिनी अगं बघ ना आग किती चांगली पेटत आहे आणि अशीच आपण आठवड्यातून एकदा तरी आग पेटवायची म्हणजे सगळं काही जळून खाक होईल. आता प्रतिमा आत्यांना आपल्यासमोर महिपत येत असल्याचं दृश्य दिसतं. आता कोणीतरी व्यक्ती आपल्याला समोर येऊन जाळण्याचा प्रयत्न करत आहे हे सर्व दृश्य प्रतिमा आत्यांच्या समोर उभं राहतं आणि नागराजला हेच हवं असतं. प्रतिमा आत्या खूप घाबरतात, स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात, थांबवा प्लीज, मला जाळू नका, मला मारू नका, मला वाचवा वाचवा. आता नागराज मुद्दामून प्रतिमा आत्यांना सावरण्याचा प्रयत्न करतो, परंतु प्रतिमा आत्या पूर्णपणे बिथरून गेलेल्या असतात आणि त्याच संधीचा फायदा नागराजने घेतलेला असतो. नागराज म्हणतो, वहिनी अगं स्वतःला सावर.
परंतु त्याचवेळी रविराज सर येतात आणि म्हणतात, नागराज अरे काय झाले प्रतिमाला? नागराज म्हणतो, दादा अरे बघ ना, वहिनी अशी का बिथरली मला नाही माहीत. अरे मी फक्त आग पेटवली होती आणि वहिनी अचानकच बाहेर आली आणि ती आग पाहून ती पूर्णपणे बिथरून गेली आहे. आता रविराज सर प्रतिमा आत्यांना सावरत असतात, परंतु प्रतिमा आत्या पूर्णपणे बेशुद्ध होतात. रविराज सर प्रतिमा आत्यांना उठवण्याचा प्रयत्न करतात, परंतु प्रतिमा आत्या काही उठत नाहीत आणि नागराज मात्र मनातून खूप खुश होतो. तर दुसरीकडे प्रिया ही हळूवारपणे रूममध्ये येते, परंतु त्याचवेळी अश्विनने लाईट ऑन केलेली असते. आता प्रिया मात्र घाबरते आणि अश्विन प्रियाला विचारतो, तन्वी कुठे होतीस तू एवढा वेळ? तर प्रिया विषय बदलत म्हणते, अश्विन अरे तू अजून झोपला नाही आहेस का? अश्विन म्हणतो, नाही, तुझा राग गेलाय की नाही हे पाहण्यासाठी जागा होतो, परंतु तू कुठे होतीस? प्रिया म्हणते, अश्विन अरे काकांचा फोन आला होता, नागराज काकांचा. आता अश्विन विचारतो, एवढ्या रात्री? तर प्रिया म्हणते, हो रे, मी आईलाच फोन करणार होते, परंतु पाहिलं तर खूप वेळ झाला आहे. म्हटलं नागराज काकाला फोन करावं आणि विचारावं की आईने गोळी घेतली आहे की नाही, कारण आईची एक जरी गोळी चुकली तरी आई कशी वागते तुला माहीत आहे ना, मला आईची खरंच खूप काळजी वाटते. अश्विन म्हणतो, हो मलाही माहीत आहे. तू एक काम करशील का, मला नक्की प्रतिमा त्यांच्या कोणत्या गोळ्या चालू आहेत सांगशील का? जरा गोळ्यांचं नाव सांग. मला माहिती आहे मी सायकोलॉजिस्ट नाही आहे, परंतु मला तेवढं तरी गोळ्या कुठल्या ह्याच्या आहेत तेवढं कळू शकतं आणि म्हणूनच प्लीज सांगशील का नाव? आता प्रिया नाटक करते आणि म्हणते, गोळ्यांचं नाव नाही नाही अश्विन माझ्या लक्षात नाही आहे, मी आईला फोन करून विचारू का? अश्विन म्हणतो, नाही नको. प्रिया म्हणते, बघ ना, अरे त्या श्रद्धाने गोळ्या दिल्या आहेत ना, डॉक्टर श्रद्धा, त्यांच्याच गोळ्या चालू आहेत आणि हो तो एक प्रिपरेशनसुद्धा आईच्याच घरी राहिलं आहे, त्यामुळे मलाही माहीत नाहीत रे त्या गोळ्यांचं नाव. अश्विन म्हणतो, बरं ठीक आहे. तर प्रिया म्हणते, बाकी कोणत्या गोळ्या चालू नाही आहेत, फक्त त्याच गोळ्या चालू आहेत. अश्विन म्हणतो, बरं आता ठीक, आपण झोपूयात का? प्रिया म्हणते, हो हो झोपूया. आता अश्विन झोपी जातो. तर प्रिया मनाशीच म्हणते, ह्याची किती बडबड, किती कटकट, तिथे असताना मला शांतपणे प्लॅन तरी करता यायचे आणि ते हे सुभेदार माझ्या जीवावरच उठलेले असतात, चारही बाजूने माझ्यावर लक्ष ठेवून असतात, मोकळा श्वासही घेऊ देत नाहीत, असं म्हणत प्रिया ही रागानेच अश्विनकडे पाहते. तर दुसरीकडे रविराज सर प्रतिमा आत्यांची काळजी घेत असतात. प्रतिमा आत्या बेशुद्ध असतानाही त्या खूप घाबरून गेलेल्या असतात. त्या फक्त सायली सायली असा जप करत असतात. रविराज सर म्हणतात, काय होतंय प्रतिमा, तू तुझ्या रूममध्ये आहेस, आता घाबरू नकोस, काहीही होणार नाही तुला. आणि तुला सायलीची आठवण येते का? मी सायलीला बोलावू का? तुला बरं वाटेल का सायलीला बोलावल्यावर? असं विचारत रविराज सर प्रतिमा आत्यांची काळजी घेत असतात. आता नागराज नाटक करत म्हणतो, दादा अरे माझंच चुकलं, मी आग घालायलाच नको होती, परंतु मला खरंच माहीत नव्हतं की वहिनी बाहेर येईल. तर दुसरीकडे सुमन काकू मोठ्याने आवाज देत म्हणतात, कोणी आहे का, प्लीज मला बाहेर काढा, असं म्हणत सुमन काकू दरवाजा वाजवत असतात. रविराज सर विचारतात, आता सुमनला काय झालं? नागराज म्हणतो, आलो सा दादा, बघतो मी, असं म्हणत नागराज जातो आणि हळूवारपणे कडी काढत म्हणतो, सुमन अगं काय झालंय? सुमन काकू म्हणतात, अहो मी किती आवाज देते तुम्हाला, तुम्हाला कळतंय का, कोणीतरी बाहेरून दरवाजा लावला होता. नागराज म्हणतो, कोणी कशाला लावेल, अगं दरवाजा गच्च झाला असेल, बाकी काही नाही, असं म्हणत नागराजने चांगलीच थापा मारलेली असते.
तर त्यानंतर नागराज म्हणतो, अगं सुमन एवढा विचार नको करूस, तिकडे बघ, अगं वहिनी आजारी पडली आहे. आता हे ऐकल्यानंतर सुमन काकूंना धक्काच बसतो. सुमन काकू विचारतात, काय वहिनी आजारी पडल्या आहेत, असं अचानक कसं? नागराज म्हणतो, ते नंतर बोलू, तू आधी चल बघू. असं म्हणत आता नागराज सुमन काकूंना प्रतिमा आत्यांच्या तिथे घेऊन जातो. तर इकडे रविराज सर प्रतिमा आत्यांची काळजी घेत असतात. तर आता हे दृश्य पाहून सुमन काकू घाबरतात आणि म्हणतात, भाऊजी अहो काय झालं आहे? आता रविराज सर म्हणतात, काही नाही गं सुमन, नागराजने बाहेर आग घातली होती आणि ती पाहिल्यानंतर प्रतिमाची ही अवस्था झाली आहे. आता सुमन काकू नागराजवर ओरडतात आणि म्हणतात, तुम्हाला कळतं का हो, अहो वहिनी किती आगीला घाबरतात हे सगळ्यांना माहीत आहे आणि असं असताना सुद्धा तुम्ही आग घातलीत. नागराज म्हणतो, अगं सुमन मला माहीत नव्हतं की वहिनी एवढ्या रात्री बाहेर येईल, मला खरंच माहीत नव्हतं. रविराज सर म्हणतात, ते ठीक आहे, परंतु आता काय करावं काहीच कळत नाही. प्रतिमा आत्या फक्त सायली सायली हाच जप करत असतात. नागराज म्हणतो, दादा रे बघ ना, ती फक्त सायलीच्या नावाचा जप करत आहे. तर आता नागराज मनाशीच म्हणतो, मी फक्त सायलीला इथे बोलवेल या हेतूने हे सगळं काही केलं होतं, परंतु या अर्ध्या मेंदूच्या बाईने सगळंच काम सोपं केलं आहे, स्वतःच सायलीच्या नावाचा जप करत आहे. तर सुमन काकू रविराज सरांना म्हणतात, भाऊजी तुम्ही एक काम करा, सायलीला फोन करा आणि आत्ताच इथे बोलावून घ्या. रविराज सर म्हणतात, ते कसं शक्य आहे, एवढ्या उशिरा कसं त्यांना फोन करणार, ते झोपले असतील आणि त्यांना असं अचानक बोलवणं योग्य वाटत नाही. नागराज म्हणतो, दादा अरे नाही झोपले असतील ते, तू त्यांना बोलव आणि तसंही एमर्जन्सी आहे, नक्कीच ते येतील. तर रविराज सर म्हणतात, बरं ठीक आहे, ते नक्कीच झोपली नसतील, मी फोन करतो. असं म्हणत आता रविराज सर अर्जुनला फोन करतात. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन शतपावली करत असतात. आता अचानक सिनियरचा फोन आला आहे हे पाहून अर्जुनला धक्काच बसतो. सायली म्हणते, काय झालं असावं, तुम्ही फोन उचला बरं. आता अर्जुन फोन उचलतो आणि विचारतो, सिनियर काय झालंय, सगळं काही ठीक आहे ना? रविराज सर म्हणतात, नाही रे अर्जुन, अरे प्रतिमाची तब्येत अचानकच बिघडली आहे. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन विचारतो, काय? तर सायली म्हणते, काय झालंय? तर तिकडे रविराज सर म्हणतात, अर्जुन तू आत्ताच्या आत्ता सायलीला इथे घेऊन ये आणि झोपली असेल तर उठव, कारण प्रतिमा फक्त सायलीच्या नावाचाच जप करत आहे आणि त्यामुळेच तू सायलीला इथे घेऊन ये. अर्जुन म्हणतो, नाही ती झोपली नाही आहे, मी आत्ताच घेऊन येतो. असं म्हणत आता अर्जुन रविराज सरांना म्हणतो की आम्ही येतच आहोत. तर दुसरीकडे सायली विचारते, काय झालंय? अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्यांची तब्येत बिघडली आहे. सायली म्हणते, वाटलंच होतं. अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या तुला हाक मारत आहे आणि त्यामुळे आपल्याला आता जावंच लागेल, मी गाडीची चावी घेऊन येतो. असं म्हणत अर्जुन तिथून निघून जातो. तर इकडे सायली देवी आईला नमस्कार करत म्हणते, देवी आई माझ्या प्रतिमा आत्यांना वाचव, प्रतिमा आत्यांना कुठलाही त्रास व्हायला नको. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये सायली धावत पळत प्रतिमा आत्यांच्या काळजीपोटी किल्लेदारांच्या घरी पोहोचलेली असते. आता सायली प्रतिमा आत्यांच्या डोक्यावरून मायेनेच हात फिरवते आणि हात हातात घेत म्हणू लागते, प्रतिमा आत्या मी आली आहे, आता तुम्हाला काहीही होणार नाही. सायली खूप रडत असते. सायलीला प्रतिमा आत्यांची ही अवस्था पाहवत नाही. सायली खूप रडत असताना नकळतच तिच्या डोळ्यातील अश्रू हे प्रतिमा आत्यांच्या हातावर पडतात. आता हळूहळू प्रतिमा आत्यांना सायलीचा स्पर्श जाणवू लागतो. इकडे प्रिया मात्र खुश असते.
तर दुसरीकडे महिपत शिकरे आणि साक्षी बिझनेस एक्सपोसाठी पोहोचलेले असतात. आता महिपत शिकरे पाहतो तर तिथे अर्जुन आलेला नसतो आणि म्हणूनच महिपत शिकरे साक्षीला म्हणतात, साक्षी आता तुला घाबरायची काहीच गरज नाही, कारण बारका सुभेदार इथे पोहोचलाच नाही आहे. आता त्याचवेळी प्रतापराव आणि कल्पनाताई बिझनेस एक्सपोसाठी पोहोचलेले असतात. महिपत शिकरे त्यांच्या समोर जातो आणि म्हणतो, स्वागत आहे तुमचं. तुम्हाला जरी मी समोर आलेलो आवडत नसलो तरीसुद्धा मी अगदी मनापासून तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. Welcome welcome Prataprao सुभेदार असं करत आता महिपत शिकरे प्रतापरावांना बिथरवण्यासाठी आणि त्यांना त्रास देण्यासाठी त्यांच्यासोबत हात मिळवणी करण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु त्याचवेळी तिथे अर्जुनची एंट्री होते. आता प्रतापराव काहीच न बोलता रागानेच महिपत शिकरेंकडे पाहत असतात. परंतु त्या क्षणाला अर्जुन आता महिपत शिकरेंच्या हातात हात मिळवत thanks a lot असं म्हणत त्यांच्याकडे पाहतो. आता मात्र महिपत शिकरेंच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण अर्जुन इथे येऊ नये यासाठीच हा आखलेला एक प्लॅन असतो. परंतु अर्जुनला तिथे पाहून साक्षी मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता अर्जुन महिपत शिकरेंना म्हणतो, तुम्ही कितीही आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केलात तरी आम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. आता महिपत शिकरे अर्जुन आणि सायलीकडे पाहतात. तर आता अर्जुन आणि सायली नक्की महिपत शिकरेंना कसा धडा शिकवतील आणि आपला प्लॅन कशाप्रकारे वर्क करतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, आता सायली आणि अर्जुन येताना प्रतिमा आत्यांना घेऊन आले असतील का? आणि जर प्रतिमा आत्या तिथे आल्या असतील तर आता महिपत शिकरेंना पाहून प्रतिमा आत्यांना त्यांचा भूतकाळ आठवेल का? हेही पाहणं तितकंच मनोरंजक ठरणार आहे. अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.